हाय मित्रांनो, जय श्रीराम. हे पहा, आपण मदत करतोय आत्याला. हे पहा, हे पहा, हे आपली आत्या आहे मित्रांनो. हाय करा आत्या.
हा.
हे पहा, आता भांडे वगैरे घेऊन जाऊ आपण आता तिकडं.
इडली वगैरे केलेली आहे.
इडली वगैरे केली आहे पहा मित्रांनो, इडली वगैरे केली आपण. तर आता ही तिकडे घेऊन जाऊ आपण तिकडच्या घरात.
इडली केली.
बसू आपण. हा आपला बंटी दादा. तर मित्रांनो, आता हे पहा, ही इडली घेऊन जाऊ आपण आणि कुमचाडून खाऊन आता.
कोट्यावर ते.
हे आता हे आपले मामा, हाय करा मामा.
हा, मामा.
त्यांचा मंत्र चालू आहे आता.
हा, देवपूजा करता.
आता मधी बोलणार नाही ते.
हा.
त्यांचा मंत्र खूप मोठा आहे. तर मित्रांनो, हे आपलं आत्याचं शेड आहे. हे पहा मित्रांनो, भावांनो, हा पहा आपला भाऊ आहे मोठा. हा, तो गाणे ऐकतोय मित्रांनो.
इकडं मागं पाय.
हे पहा मित्रांनो, वरण वगैरे सार उमचाणू खायचंय. दुपारी खायला भेटणार नाही आहे, मटण खायचंय दुपारी. तर मित्रांनो, हे पहा, हे आपले सर्व भाऊ आणि आई बसली इथं. तर हे पहा, हे सर्व झाड लावून राहिले.
एकदा केले लोकांना जाम, आता नको करू.
तर मित्रांनो, हे पहा, आपण आता इथं उभं आहेत. हे ट्रॅक्टर आहे आत्यांचं.
किती?
तर हे पहा मित्रांनो, हे त्यांचं बाथरूम, म्हणजे इथं आंघोळ वगैरे करता मित्रांनो हे.
युट्यूबवर तर तो आत्ता लगेच. फाईल मोठी ना. किती MB ची किती?
हे पहा, पाहिलं का?
किती मिनिटाचा व्हिडिओ? 7 मिनिटाचा. रोज 10 एक मिनिटाचे बनवायचे.
तर पहा मित्रांनो, तर हे पहा, हे आपलं देवखोली आहे मित्रांनो त्यांची. तर आपले सर्व कुलदैवत वगैरे सर्व राहता मित्रांनो. तर एकदम झकास आहे. तर मित्रांनो, आपण जाऊ आता आपल्या आजी बाबा त्यांच्याकडं. तर मित्रांनो, आपण आता हे पहा, हे पहा बाहेरून आता पहा मित्रांनो, आता तुम्ही त्यांनी आता आत्यान त्यांनी शेतात बांबू लावलेले आहेत मित्रांनो. तर हे पहा, म्हणजे शेतात राहून सुद्धा त्यांनी संडास बांधली मित्रांनो, हे सर्व केलं आहे. हे पहा मित्रांनो, आपली टमटम मोटरसायकल. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, खूप मजा येते मित्रांनो. आत्याचे आणि काकाचे मुलं आलेत आपल्या शेतात. तर मित्रांनो, आम्ही झपायला गेलो होतो नदीत, तर ते बी दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो, हे पहा आपलं, हे आपलं घर आहे मित्रांनो बांधलेलं. तर मित्रांनो, हे पहा आपलं शेड. इथं आपण ढोरं वगैरे बांधतो मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आपली कॉटनची कपाशी, म्हणजे आपल्यापासून हे जे व्यापारी ना मित्रांनो, ते आपल्यापासून कपाशी घेता.
तर मित्रांनो, ही आपली आजी आहे. तर आजीला बी काही ऐकू येत नाही, तर इशाऱ्याने सांगू आपण त्यांना त्याला. ते पहा मित्रांनो, आता आपली आजी म्हणजे बांग विचरते. तर पहा मित्रांनो.
डोका इचरते.
तर मित्रांनो, हे पहा, आपल्या आपल्या शेतात एवढा कापूस जमला आहे, कॉटन. तर मित्रांनो, आता आपण त्यांना परवा विकायचा आहे मित्रांनो आपल्याला. तर मित्रांनो, हे पहा आपलं, हे पहा आपलं एवढं घर आहे. हे पहा मित्रांनो, हे आपला इकडं मागं हे शेत शेत आहे ना मित्रांनो, ते कोळपलेलं आहे, काही नांगरलेलं आहे. तिथं आपल्याला आता गहू टाकायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, की की तुमच्या भावाला सर्व लोक पाहतील असं प्रयत्न करा मित्रांनो. तर पहा मित्रांनो, तर असं नाही का मीच व्हिडिओ काढू शकतो, तुम्ही बी व्हिडिओ काढू शकता मित्रांनो. तुम्ही बी प्रयत्न करा, तर प्रयत्नाती यश भेटतं मित्रांनो. तर तुम्ही बी प्रयत्न करा. आणि मी नाही म्हणत की मलाच मलाच व्हिडिओला लाईक करा की सबस्क्राईब करा वगैरे असं, तर तुम्ही बी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, जय खानदेश, जय श्रीराम मित्रांनो. तर जय श्रीराम मित्रांनो.